हिवाळ्यात निरोगी राहण्यासाठी या 6 गोष्टींची घ्या काळजी. दुर्लक्ष करणं ठरू शकतं घातक. मंडळी, हिवाळ्यातील वातावरण आल्हाददायी असलं तरीही या दिवसात आरोग्याची मात्र अधिक काळजी घेणं आवश्यक असतं. जर दुर्लक्ष केलं तर ते घातक ठरू शकतं, कारण या वातावरणात संसर्ग होण्याचा धोका अधिक असतो. त्यामुळे या वातावरणात सर्दी, खोकला यासारख्या समस्या उद्भवतात. म्हणूनच हिवाळ्यात आरोग्याची विशेष काळजी घेणं आवश्यक असतं. तुम्हालाही या बदलत्या वातावरणात जर आजारांपासून लांब राहायचं असेल तर पुढील गोष्टींकडे अजिबातच दुर्लक्ष करू नका. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत या गोष्टी. नंबर 1, संतुलित आहार. थंडीमध्ये गरम आणि हलक्या पदार्थांचा समावेश करा. तसेच शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी आवश्यक असणाऱ्या पदार्थांचं सेवन करा. त्यासोबतच थंड पेय पदार्थ खाणे टाळा. यामुळे शरीराची पचनक्रिया मंदावते आणि शरीरात विषारी पदार्थ तयार होतात. तसेच आहारात आवळा, तुळस, त्रिफळा यासारख्या औषधी वनस्पतींचा सुद्धा आपण समावेश करायला पाहिजे. नंबर 2, मालिश करा. आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढविण्यासाठी शरीराची तेलाने मालिश करा. यासाठी तिळाचे किंवा सूर्यफुलाचे गरम तेलाचा वापर करा. त्यामुळे शरीरातील स्नायू मजबूत होतात आणि रक्ताभिसरण नियमित होते. 3, पुरेशी झोप. आपल्या शरीराला सुदृढ ठेवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे नियमित झोप. थंडीच्या ऋतूत पुरेशी झोप खूप महत्त्वाची आहे. याने शरीराला ताकद मिळते आणि आपण दिवसभर टवटवीत राहतो. नंबर 4, त्वचेची काळजी. हिवाळ्यात आरोग्याबरोबरच त्वचेची काळजी घेणं आवश्यक असतं. जर दुर्लक्ष केलं तर त्वचा रोग किंवा स्किन इन्फेक्शन होण्याचा धोका बळावतो. नंबर 5, व्यायाम करा. थंडीमध्ये व्यायाम केल्याने इतर ऋतूच्या तुलनेत अधिक फायदा होतो. या काळात जास्त ऊर्जा खर्च होत असल्याने तुम्हाला छान भूक लागते. परिणामी तुमचे वजन वाढण्यास मदत होते. थंडीत घाम येत नसल्याने शरीरातील उत्सर्जन काही प्रमाणात कमी झालेले असते. त्याची कमतरता व्यायाम केल्याने भरून निघते. नंबर 6, नियमित अंघोळ. सकाळी थंडी वाजत असल्याने बऱ्याच वेळा आपण अंघोळ टाळतो, मात्र तसे करणे चुकीचे आहे. शरीराची मस्त मालिश केल्यानंतर गरम पाण्याने अंघोळ करा. गरम पाण्याने अंघोळ करताना पाण्यात मीठ, इलायची, तुळस किंवा कडुनिंबाची पाने टाका. त्याचा आपल्या शरीराला खूप फायदा होतो. तर मंडळी, ह्या होत्या 6 अशा गोष्टी ज्या गोष्टींची आपण थंडीत, हिवाळ्यात विशेष काळजी जर घेतली तर आपलं आरोग्य निरोगी राहण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि या गोष्टींकडे तुम्ही दुर्लक्ष न करता व्यवस्थित या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यावी आणि आपले आरोग्य उत्तम ठेवावे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मंडळी, आम्ही आमच्या पेजद्वारे तुमच्यापर्यंत नवनवीन आरोग्यविषयक माहिती घेऊन येत असतो. तुम्हाला जर असे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तर आमच्या फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. धन्यवाद.